Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण उपवासाची खिचडी करणार आहोत, साबुदाणा खिचडी. चला तर बघूया रेसिपी. आपण आपण इथे व वन कप साबुदाणा घेतलेला आहे, एक कप असा साबुदाणा घ्यायचा, बारीक घ्यायचा नाही, हा मीडियम साबुदाणा आहे. असा साबुदाणा घ्यायचा आणि तो आपण तीन ते चार पाण्याने छान स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि ह्याचा स्टार्च पूर्ण चोळून चोळून काढायचं, असं दोन तीन वेळा करायचं. पूर्ण स्टार्च ह्याचं पूर्ण स्टार्च गेलं पाहिजे, तर आपली खिचडी ही मोकळी मोकळी चिकट होणार नाही, अशी छान मोकळी मोकळी खिचडी होणार. तर आपण हे धुवून घेऊया स्वच्छ आणि आपण पाच ते सहा तास भिजत घालणार आहोत. जर आपल्याला सकाळी खिचडी करायची असेल तर आपण रात्री असे साबुदाणा धुवून भिजत घातला तर सकाळपर्यंत छान फुगतोय साबुदाणा, फुगतो, मऊ चांगली सुटसुटीत खिचडी तयार होते. जर आपल्याला वेळ नाही भेटला, रात्री विसरलो आपण रात्री भिजत घालायला, तर आपण हे पाच ते सहा तासही भिजत घालू शकतो. आणि तरी सुद्धा नाही जमलं आपल्याला घाईघाईमध्ये अर्जंट खिचडी करायची, तर आपण हा साबुदाणा कढईमध्ये थोडासा गरम करून घ्यायचा, पूर्ण असा कलर नाही बदलायचा त्याचा, फक्त असा थोडासा दोन मिनिटं भाजून घ्यायचा आणि मग तो भिजत घालायचा. एका तासामध्ये चांगला फुगतो, कारण आपला हा साबुदाणा हलका फुलका होतो भाजल्यामुळे, त्याच्यामुळे एका तासात आपल्याला खिचडी करता येते. तर आता आपण हे छान धुवून घेऊया दोन तीन पाण्याने, चोळून चोळून धुवायचंय आपल्याला, त्याचा स्टार्च पूर्ण गेला पाहिजे. असं छान चोळायचंय बघा, असं छान चोळलं ना तुम्ही बघू शकता बघा किती स्टार्च त्याचा जमा झालाय. हे बघा, असा दोन तीन वेळा हीच प्रोसिजर करायची आहे आणि गाळून घ्यायचं आहे आपण. पण हा साबुदाणा तीन चार पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुतला, त्याचा स्टार्च पूर्ण आपण घालवलेला आहे. आता आपण भिजायला घालूया.
तर त्यासाठी आपल्याला पाणी जास्त ठेवायचं नाही, अगदी जेवढा बुडेल ना तेवढंच पाणी, एक्स्ट्रा पाणी त्याच्यात ठेवायचं नाही, तर आपला साबुदाणा चांगला सुटसुटीत मोकळा होतो. एवढंच पाणी घ्यायचंय, पूर्ण जेवढा साबुदाणा आहे ना तेवढंच पाणी आपण ठेवायचं त्यात. आणि आपण हे जर रात्रीचं भिजत घातलं तर सकाळी आपल्याला करता येईल छान खिचडी. मस्त साबुदाणा फुगतो, मऊ खिचडी होते. जर आपल्याला रात्री आपण विसरलो तर आपण सकाळी पण चार तीन चार तास आपण भिजत घालू शकतो. चला तर बघूया आपण आपण रात्रभर भिजत घातला होता साबुदाणा. आता आपण बघूया कसा झालाय आपला साबुदाणा. बघा किती मोकळा मोकळा झालाय, एक एक दाणा मोकळा झालाय. असा दाबून बघायचा आहे, बघा छान झालाय आपला साबुदाणा. चला तर आता आपण खिचडी करूया. चला तर मग आता आपण उपवासाची साबुदाणा खिचडीची रेसिपी सुरू करूया. पॅन ठेवलाय आहे मी गरम करायला, त्यात आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. आपलं तूप छान गरम झालं की आपण त्यामध्ये जिरे घालणार आहोत. एक चमचा जिरे घातले आपण, ते छान फुलले, मस्त फुलून द्यायचे त्यांना जिऱ्याला. जिरे आपले छान फुललेले आहेत. आता आपण हिरवी मिरची घालूया. मी मीडियम आकाराच्या तीन मिरच्या घेतल्या होत्या, त्या चिरून घेतल्या बारीक. मिरच्या आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. कच्चेपणा मिरचीचा पूर्ण गेला पाहिजे. गॅस लो टू मीडियमच ठेवायचा. आता आपण उकडलेला एक बटाटा त्यात घालून घेऊया.
बटाटा तुपातच चांगला परतून घ्यायचा, म्हणजे त्याला छान तुपाचं हिरवी मिरचीचं कोटिंग येतं. वरतून जर आपण घातला नंतर तर बटाट्याला टेस्ट येत नाही. तर बटाटा आपल्याला खिचडीमध्ये असा तुपातच चांगला परतून घ्यायचा आहे. आपण जिरे टाकलेले आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे, आपण थोडा आता मीठही घालणार आहोत, म्हणजे आपल्या बटाट्याला चांगली टेस्ट येणार. आणि ह्याच्यात चांगला बटाटा परतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आता आपला बटाटा छान परतला गेला आहे. आता आपण त्यामध्ये साबुदाणा घालूया. चांगलं मिक्स करूया. अगदी बघा तुम्ही दाना दाना अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. असं जर आपण मी सांगितलं तसं साबुदाणा आपण भिजवला तर आपली खिचडी अशी सुटसुटीत मोकळी होते, चिकट बिलकुल होणार नाही. नाहीतर मग खिचडीचे असे गोळे गोळे होतात, चिकट होती खिचडी. अशी मोकळी मोकळी खिचडी खायलाही छान वाटते. आता आपण झाकण ठेवूया ह्याच्यावर दोन मिनिटं. आता आता आपण झाकण काढूया. बघू शकता छान झालेली आहे मऊ आपली खिचडी. हे बघा चांगली झाली आहे बघा, पूर्ण असा पांढरा त्याचा आतला कलर गेलेला आहे, कलर चेंज झालेला आहे. आता आपण दाण्याचा कूट घालून घेऊया. चार चमचे. चला आता दाण्याचा कूट घातलेला आहे, आता आपण मिक्स करून घेऊया. बघा आपली खिचडी कशी फडफडीत मोकळी मोकळी, एक एक दाणा सुट्टा सुट्टा झालेला आहे. बघा तुम्ही बघू शकताय बघा कशी झाली सुटसुटीत, अगदी मऊ, अगदी चिकट नाही काही नाही, अशी फडफडीत झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं आता परत मीठ घालून घेऊया. मग अशी बटाट्याच्या वेळेस पण बटाटा परतताना घातलं होतं मीठ. आता थोडं मीठ आणि अर्धा चमचा साखर घालूया आपण. परत थोडंसं मिक्स करूया. आता आपल्याला परत दोन मिनिटं झाकण ठेवायचं आहे. चला तर आता आपण झाकण काढून बघूया. छान झाली आपली खिचडी फडफडीत. आता ह्यामध्ये आपण एक लिंबाची फोड आहे छोटी, ते लिंबू पिळून घेऊया. आणि वरतून जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर टाका, नसल खात तर नका टाकू, ऑप्शनल आहे कोथिंबीर. परत एकदा छान आपण परतून घेऊया. अशी आपली चवदार आणि पौष्टिक साबुदाणा खिचडी, मऊसर भाजलेल्या दाण्याचा कूट आणि जिरे, तुपाची फोडणी, हिरवी मिरची, उकडलेला बटाटा घात बटाटा घातलेला, मीठ, दाण्याचा कूट, वरून लिंबाचा रस, अशी खमंग चवीची खिचडी, हलकी आणि पोटभरीची पौष्टिक खिचडी कशी मस्त दिसतीये. वासही खूप सुंदर सुटलेला आहे खिचडीचा. आणि दाण्याचा कूट सुद्धा खूप बारीक करायचा नाही. असे दाणे आहे ना खाताना असे दाताखाली आले पाहिजे, म्हणजे अजून छान लागते खिचडी आपली. खूप पण बारीक करायचे नाही, मीडियम दाण्याचा कूट करायचा. चला तर आपली खिचडी झालेली आहे तयार. आता आपण बाउलमध्ये काढूया. ही आपली उपवासाची साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. अगदी एक एक दाणा मोकळा मोकळा झालेला आहे, मऊ, अगदी बोटाने दाबला की तरी असं छान मऊ दिसतोय बघा तुम्हाला, आणि पारदर्शक झालेला आहे बघा.
ही आपली खमंग हलकी मऊसर चवीची खिचडी, पौष्टिक खिचडी आपली ही तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी खिचडीची? उपवासाच्या खिचडीची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तुम्ही चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा तुम्हाला आवडली असेल तर. Thank you.